नमस्कार, Aussan Labs अश्विनी कदम बोलते. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी धनंजय परशुराम चव्हाण, सावळेश्वरमध्ये माझी शेती आहे.
आता तुम्ही ऊस लावला तर ऊसाची लागण कधी केलात आणि त्याची व्हरायटी कोणती आहे?
ऊसाची लागण आपण 8व्या महिन्यात केलेली आहे आणि हा 265 आणि 86032चा माझ्याकडे ऊस लावलेला आहे. त्याच्यापैकी आपण 86 आणि 265 दोन्हीमध्ये आपल्या फवारणी केली लोकमंगलतर्फे. ह्या प्लॉटवर
ह्या किती फवारण्या झाल्यात आता?
आपल्या 2 फवारण्या झाल्या,
म्हणजे लोकमंगलने जे Aussan Labs तुम्हाला CropBioLife प्रोडक्ट दिले त्याची 2 फवारण्या झाल्या आहेत.
2 फवारण्या झालेल्या आहेत त्याच्या.
मग तुम्हाला फवारल्यामध्ये आणि न फवारल्यामध्ये काय फरक दिसतो?
फवारल्यामध्ये आणि न फवारल्यामध्ये आता कांड्या म्हटलं तर फवारल्या जे त्या ठिकाणी आपण तिथं कांड्या जवळजवळ 12 ते 14 कांड्या आहेत आणि ज्या ठिकाणी नाही फवारले तिथं 9 ते 10 कांड्यावर आहे, एवढा फरक आहे. आणि फुटवे पण याला जास्त आहे. फुटव्याची संख्यासुद्धा इथं 20-22 आहे, तर त्या ठिकाणी 15, 14-15पर्यंत आहे.
फुटव्याची तुम्हाला काय वाटतं की हे प्रोडक्ट फायदेशीर आहे का? शेतकऱ्यांनी दुसऱ्या वापरलं पाहिजे का नाही?
नाही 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 नाही, हे प्रॉडक्ट फायदेशीर आहे आणि हेच वापरायला पाहिजे.
धन्यवाद.
ओके.